नमस्कार. मनुष्य जन्माविषयी आपण आज जाणूया. मनुष्य जन्म आहे म्हटल्यावरती मृत्यू अटळ आहे. प्रत्येकाला जन्म आहे, त्यांना मृत्यू आहे. मृत्यूदरम्यान मनुष्यासोबत काय गोष्टी घडतात, यमराज कसा मनुष्याला, पापी मनुष्याला स्वर्गा नरकात कसा घेऊन जातो आणि पुण्यवंताला स्वर्गात कसा घेऊन जातो, जाताना काय यातना होतात आणि जेव्हा मनुष्याचा प्राण जातो त्यावेळेस त्याला किती यातना होतात, त्याचं शरीर घराकडे सारखे का धावा घेतं, याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर मनुष्य जन्म आहे तर मृत्यू अटळ आहे. तर तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मनुष्य जन्म जन्माचा शेवट कसा होतो या कथेद्वारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कथा आपण गरुड पुराणानुसार तुम्हाला सांगणार आहे. तर जेणे जेणेकरून ही कथा अगदी शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला मनुष्य जन्माचा शेवट कसा होतो, त्या जीवाला किती यातना भोगावे लागतात ते आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. चला तर कथेला सुरुवात करूया. संसारात जन्म घेऊन मनुष्य पूर्वजन्मात केलेल्या चांगल्या वाईट कर्माचे चांगले वाईट फळ भोगतो. मरण जवळ आले की कुटुंबाच्या ममतेच्या दुःखाने रडत रडत तो जीव कुटुंबातच त्याचे जीव त्यागतो. जेव्हा चेतन शरीर पदार्थासारखे बनते तेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा घशात अडकतो. त्यावेळी मृत व्यक्तीला दिव्यदृष्टी प्राप्त होते, ज्याद्वारे तो सर्व जग एका दृष्टीत पाहतो आणि काहीही बोलू शकत नाही. या कारणास्तव जवळ आलेल्या यमदूतांच्या भीतीमुळे प्राणाधिवायू आपल्या ठिकाणाहून निघतो. त्यावेळी मृत व्यक्तीचा एक क्षणही अनेक युगासारखा जातो. शंभर विंचू चावल्यामुळे जी वेदना होते ती वेदना वेदना होत असते. पापी माणसाचा जीव कसा बाहेर पडतो आणि पुण्यवंताचा जीव कसा बाहेर पडतो ते जाणून घेऊया. पापी माणसाचा जीव गुदद्वारातून बाहेर पडतो आणि पुण्यवंतांचा जीव मुखातून बाहेर पडतो. मृत्यूसमयी जीव यमदूतांना भेटतात. ते यमदूत क्रोधाने डोळे लाल झालेले, भयंकर चेहऱ्याचे, कावळ्यासारखे केस वर करून दात पिसणारे, काळे वाकडे चेहरे, प्रचंड पंजासारखी शस्त्रे घेऊन तिथे येऊन थांबतात. त्या यमदूतांना पाहून भीतीने तो प्राणी त्याचा मलमूत्र त्याग करतो. ओरड ओरडत तो आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि अंगठ्याच्या आकाराचं शरीर धारण करतो आणि तो आपल्या घराकडे मोहित होऊन पाहतो. त्या अंगठ्याप्रमाणे शरीराच्या गळ्यात दोरी बांधली जाते आणि अशा प्रकारे ओढून नेले जाते, जसं की राजाचे सैनिक गुन्हेगाराला घेऊन जातात.
त्याप्रमाणे यम यमदूत मनुष्य प्राण्याच्या जीवाला ओढून घेऊन जातो. यमदूत ओढत असतो आणि म्हणत असतो, तू नीच आहेस, लवकर चाल, तुझ्या यमराजाच्या घरी जायचं आहे. लवकरच आम्ही सर्व तुला कुंभीपाक नावाच्या नरकात नेऊ. जे लोक आपल्या कर्माचे जे पापी लोक असतात, त्यांनी वाईट कर्म केलेले असतात, त्यांना यमराज नरकामध्ये घेऊन जातो. आणि जे पुण्यवान असतात त्यांना स्वर्गातील पार्षद आनंदाने आपल्या लोकांकडे घेऊन जातात. आपण जे आयुष्यभर कर्म केलेले असतात त्या कर्मानुसार पाप पापी लोकांना नरकामध्ये नेले जाते आणि पुण्यवंत लोकांना स्वर्गामध्ये जागा भेटते. पापी लोकांच्या लोकांना त्या यमदूतांच्या धमक्यांमुळे त्यांचे हृदय तुटते, भीतीने थरथर कापत आणि त्याला आपल्या पापांची आठवण होते. त्या आत्म्याला वाटेत कुत्रे चावतात. वाटेत जेव्हा त्याला भूक तहान लागते तेव्हा त्याला सूर्याच्या उष्णतेने आणि वाऱ्याच्या वेगाने तापलेल्या वाळूत चालायला लावले जाते. तेव्हा त्याला सावली आणि विश्रांतीशिवाय वाटेवर चालता येत नाही. तेव्हा यमदूत त्याला चाबकाने फटके मारून यमलोकात ओढत नेतात. अशा खडतर वाटेवर चालताना तो खाली पडतो, मोर्चा खातो आणि मग पुन्हा उठतो. अशा प्रकारे त्या आत्म्याला अंधाऱ्या यमलोकात नेले जाते. ते यमदूत त्याला न नरक यातना दाखवतात. यमलोकात गेल्यावर तो प्राणी यमराजाला पाहतो आणि भयंकर नरकाच्या यातना पाहून यमराजाच्या यमराजाच्या आज्ञेने पुन्हा मानव जगात येतो. हा आत्मा चोवीस तासाने पुन्हा घरी येतो. कशासाठी येतो, का येतो याविषयी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याविषयी नक्कीच तुम्हाला माहिती दिली जाईल. तर मनुष्यजन्म हा एकदाच मिळत असतो, त्यामुळे मनुष्याने या जन्माचे सार्थक करावे आणि आयुष्याला जन्माला येऊन सर्वांचे भले करावे आणि अगदी प्रामाणिकपणे जीवन घालवावे आणि या जीवनाचा मनुष्य जन्मा जीवनाचा पुरेपूर आनंद घ्यावा. कारण की याचे जे आपण जेवढे पुण्य करू त्याचे फळ आपल्याला यमलोकात म्हणजेच यमलोकात मिळते आणि जर आपण पाप केले तर आपण नरकात जाऊन याची आपल्याला परतफेड करावी लागते. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, याप्रमाणे प्रत्येकाने आपले आयुष्य अगदी चांगले आनंदाने घालवावे आणि जे इथं आपण कर्म करत असतो, दैनंदिन आप रोजच्या जीवनामध्ये जे कर्म करत असतो त्या कर्मानुसार आपल्याला पुढे म मृत्यू मृत्यूनंतरनं आपल्या आत्म्याला त्याची शिक्षा मिळत असते. त्यामुळे जैसे आपले कर्म असेल तसं आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे मनुष्याने चांगले वागावे, कोणाचे वाईट चिंतू नये किंवा वाईट कर्म कधीच करू नये, कारण की त्याची परतफेड आपल्याला करायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरुड पुराणानुसार जेव्हा म मनुष्य प्राण्याचा मृत्यू होतो तेव्हा आत्म्याला कशा प्रकारे त त्रास होतो, चटके बसतात, कशा प्रकारे आत्म्याला खाणेपिणे कसं मिळतं किंवा पु पुण्यवान लोकांचा जीव कसा जातो आणि पापी लोकांचा जीव कसा जातो. जर पुण्यवान लोक असतील तर तोंडातून जीव जातो आणि पापी लोक असतील तर गुदद्वारामार्गे जीव जातो. आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला पुढे जर अजून जाणून घ्यायचं असेल कथेविषयी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत.